आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अकरा जून दोन हजार चोवीसच्या एका महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. हे पत्र जे आहे ते राज्यातल्या खाजगी अनुदानित शाळेच्या संदर्भातलं आहे. खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून दोन हजार चोवीस पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याच्या अनुषंगाने स्वयंस्पष्ट अभिप्राय सादर करण्याच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रात नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. पत्र आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं अकरा जून दोन हजार चोवीसचं. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण, माननीय संचालक प्राथमिक आणि माननीय संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून दोन हजार चोवीस पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांचे निवेदन प्राप्त झालेले आहे. निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. सदर निवेदनाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ शंभर टक्के अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक आणि अध्यापक शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विभागनिहाय, जिल्हानिहाय व वर्गवारीनिहाय संख्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वैद्यकीय प्रतिपूर्तीकरता होणाऱ्या खर्चाची मागील पाच वर्षाची वर्षनिहाय माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावी ही विनंती, असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे की मागील पाच वर्षाची माहिती शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाच्या संदर्भात ही सोबत जोडलेल्या विवरणपत्रातल्या कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावी. विवरणपत्र जोडलेलं असेल आणि त्यासोबत स्वयंस्पष्ट अहवाल अशा अनुषंगाने महत्त्वाची माहिती विचारणारं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.